नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण श्री संत शिरोमणी गजानन महाराजांचा सुंदर असं भजन ऐकणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. दरबारी आलो आता तल्लीन झालो, लागलो तुझ्या चरणा. दरबारी आलो आता तल्लीन झालो, लागलो तुझ्या चरणा. रे बाबा संत गजानना, रे बाबा संत गजानना, रे बाबा संत गजानना, रे बाबा संत गजानना. दरबारी आलो आता तल्लीन झालो, लागलो तुझ्या चरणा. रे बाबा संत गजानना, रे बाबा संत गजानना, रे बाबा संत गजानना, रे बाबा संत गजानना. बाबांच्या मंदिराला लाविली वीट, लाविली वीट तिथे बाबांची बैठक. लाविली वीट तिथे बाबांची बैठक. लाविली वीट तिथे बाबांची बैठक. दरबारी आलो आता तल्लीन झालो, लागलो तुझ्या चरणा, लागलो तुझ्या चरणा. रे बाबा संत गजानना, रे बाबा संत गजानना, रे बाबा संत गजानना, रे बाबा संत गजानना. बाबांच्या मंदिराला लाविली रेती, लाविली रेती भक्त पोथी वाचाया येती. लाविली रेती भक्त पोथी वाचाया येती. लाविली रेती भक्त पोथी वाचाया येती. दरबारी आलो आता तल्लीन झालो, लागलो तुझ्या चरणा, लागलो तुझ्या चरणा. रे बाबा संत गजानना, रे बाबा संत गजानना, रे बाबा संत गजानना, रे बाबा संत गजानना. बाबांच्या मंदिराला लाविला रंग, लाविला रंग भाविक भक्त झाले दंग.
लाविला रंग भाविक भक्त झाले दंग. लाविला रंग भाविक भक्त झाले दंग. दरबारी आलो आता तल्लीन झालो, लागलो तुझ्या चरणा, लागलो तुझ्या चरणा. रे बाबा संत गजानना, रे बाबा संत गजानना, रे बाबा संत गजानना, रे बाबा संत गजानना. बाबाच्या मंदिराला लावलं सोनं, लावलं सोनं भक्त घेतात दर्शन. लावलं सोनं भक्त घेतात दर्शन. लावलं सोनं भक्त घेतात दर्शन. दरबारी आलो आता तल्लीन झालो, लागलो तुझ्या चरणा, लागलो तुझ्या चरणा. रे बाबा संत गजानना, रे बाबा संत गजानना, रे बाबा संत गजानना, रे बाबा संत गजानना. बाबाच्या मंदिराला आहे चौफेर, आहे चौफेर तिथे दिंड्यांचा गजर. आहे चौफेर तिथे दिंड्यांचा गजर. आहे चौफेर तिथे दिंड्यांचा गजर. दरबारी आलो आता तल्लीन झालो, लागलो तुझ्या चरणा, लागलो तुझ्या चरणा. रे बाबा संत गजानना, रे बाबा संत गजानना, रे बाबा संत गजानना, रे बाबा संत गजानना. गजानन महाराज की जय.